पाहू प्राण हा सर्वथा जाऊ पाहे, प्राण हा सर्वथा जाऊ पाहे, नको देवराया अंत आता पाहू, नको देवराया अंत आता पाहू, नको देवराया अंत आता पाहू.
आइए आइए आनंद राव जी,
हुजूर.
मंगलवेढा में सब कुछ ठीक ठाक है?
हा, मंगळवेढ्यात सगळं ठीक आहे. मंगळवेढ्यात एक रत्न सापडले, ते आपल्या चरणी अर्पण करावं म्हणून आलो.
कैसा रत्न?
उस रत्न का नाम है कान्होपात्रा, श्यामा दासीची लडकी. अहो, इंद्राच्या दरबारात अप्सरा शोभावी अशी. काय तिचे डोळे, काय तिचं नाक, काय तिचे बाल, आहाहा, लाजवाब.
आनंद राव इस उम्र में भी ऐसे रत्न को लूटने का शौक रखते हैं. आनंद राव, उसे साथ क्यों नहीं ले आए?
श्यामादासीचा विश्वास नाही ना, तिचा विश्वास बसावा म्हणून आपण दोन सैनिक आणि पालखी पाठवा हुजूर.
शेर खान, शेर खान
जी हुजूर,
अभी के अभी मंगलवेड़ा जाओ और कान्होपात्रा को लेके आओ. और हाँ, उसे कह दो वो नहीं आएगी तो घर को आग लगा के सबको खत्म कर देंगे.
जी हुजूर, मैं फौरन जाता हूं और उसे लेके ही आता हूं.
हुजूर.
कान्होपात्रा, कान्होपात्रा, अरे कान्होपात्रा, कहाँ है कान्होपात्रा?
नमस्ते नमस्ते, बसा ना बसा.
ए लड़की, हम यहाँ बैठने के लिए नहीं आए हैं, बल्कि तुम्हें विदर्भ ले जाने आए हैं.
बिदर? बिदर?
अपने जनान खाने में इस लड़की को दाखिल करना चाहते हैं नवाब साहब.
जनानखाना?
जनानखाना? पांडुरंगा, आणखीन किती आमच्या गरीबाची परीक्षा पाहणार आहेस तू?
ए लड़की, वक्त कम है, जल्दी चलो, तुम्हारे लिए डोली तैयार है.
ठीक आहे, मी येईन तुमच्या बरोबर. पण
कान्हा,
कहो कहो, क्या बात है, कहो कहो.
बिदरला येण्यापूर्वी मला फक्त एकदा पंढरपूरला जाऊन विठोबाचं दर्शन घ्यायचंय.
<laughs> पंढरपुर जाना चाहती हो? जाओ जाओ, मगर हम दो दिन इंतजार करेंगे. हमारे साथ धोखाधड़ी मत करना. हमारा नाम शेर खान है, शेर खान. <laughs>
कान्होपात्रा, बाळ, तुला लागलं तर नाही ना?
पांडुरंगा, प्रत्यक्ष तुम्ही?
होय, मी.
तेव्हा तेव्हा पंढरी पंढरी सोडून तुम्ही इथे कसे काय?
कान्होपात्रा, अगं भक्तांना जेव्हा दुःख होतं तेव्हा त्याची कळ मला पंढरपुरात येते.
तेव्हा तेव्हा मला मुक्ती हवी, मला मुक्ती हवी आहे देव.
ती तर सर्वांनाच हवी असते. पृथ्वीवर जन्मलेल्या सर्वांना भोग हे भोगायलाच हवेत. यातून परमेश्वर अवतार सुद्धा सुटलेले नाहीत.
तेव्हा तेव्हा मला पुन्हा पुन्हा कधी आणि कुठे भेटाल?
अर्थातच पंढरपुरात. संतांच्या वास्तव्यानं पवित्र झालेलं पंढरपूर ही तर माझी राजधानी.
तेव्हा तेव्हा मला आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या मला.
कल्याणमस्तु तथास्तु.
विठ्ठला, पांडुरंगा, विठ्ठल विठ्ठल. आ आ विठ्ठला.
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
मुली, अशी रडतेस का? अगं काय झालं सांग. हे बघ मुली, सांगितल्यावर दुःख हलकं होतं. बोल, काय झालं?
माझं नाव कान्होपात्रा. मी एका नायकिणीची मुलगी आहे. माझा जन्म हीन कुळात झाला. माझं तारुण्य पाहून देह वासनेने विकृत झालेल्या लोकांनी मला खूप त्रास दिला. देह विक्री करण्यापेक्षा मरण काय वाईट आहे. मला या समाजाचा वीट आलाय गुरुजी.
बरोबर आहे तुझं म्हणणं, पण आता काय हवंय तुला?
गुरुजी, लहानपणापासूनच मी ईश्वराच्या भक्तीत रमून गेले. पांडुरंगाच्या चरणी मला माझं सारं आयुष्य घालवण्याची इच्छा आहे. पण पण हीन कुळात जन्माला आल्यामुळे मला मला देव दरबारी स्थान मिळेल ना?
का नाही मिळणार? अगं देवाच्या दरबारात सगळे सारखेच असतात. मुंगीला आणि सम्राटाला देवाच्या हृदयात सारखंच स्थान असतं. समाजात ही विषमता निर्माण केली ती माणसानं, परमेश्वरानं नाही. आम्ही वारकरी विठ्ठल भक्तीच्या धाग्यानं गुंफले गेलो आहोत. जो vitthal bhakta तो आमचा सोयरा. हे बघ, आजपासून तू आमची वारकरी भगिनी झालीस.
जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल, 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 जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोला पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ महाराज की जय.
आ, आ,
पांडुरंग पा. अहो मंडळी, आरतीची वेळ झाली, चला चला. अहो या बाईंना कुणीतरी उठवा, चला चला चला. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
कान्हा,
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
कान्होपात्रा, कान्हा. मंडळी, आपले कान्होपात्रा विठ्ठल चरणी लीन झाली, तिचं सोनं झालं.
दासीच्या पोटी शूद्र कुळात जन्माला आलेल्या कान्होपात्रानं विठ्ठल भक्तांच्या संत मालिकेत आढळ स्थान प्राप्त केलं.